नमस्कार, Vedh Vikasacha 24 तास घडामोडींमध्ये आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत पळस्पे जिल्हा परिषद मतदारसंघांविषयी. पळस्पे जिल्हा परिषद मतदारसंघाचा इतिहास हा खूप मोठा आहे. अनेक दिग्गज राजकारणी या पळस्पे जिल्हा परिषद मतदारसंघात पाहायला मिळाले आहेत. यातच ज्यांनी काँग्रेसचे काम पाहिले होते, नंतर रामशेठ ठाकूर साहेबांच्या सोबत भारतीय जनता पार्टीमध्ये गेले असे आमदारांचे विश्वासू, ज्यांनी 2 ते 3 वेळा जिल्हा परिषद निवडणुका ज्यांनी लढविल्या, काही वेळा यश तर काही वेळा अपयश त्यांना पाहायला मिळाले. राजकारणात अनेक पदं ज्यांनी भूषविली असे राजेंद्र पाटील, तर याच गावातील काँग्रेसचे कणखर नेतृत्व आणि पंचायत समितीचे माजी उपसभापती म्हणून ज्यांनी काम पाहिलं असे भरत म्हात्रे, तर उद्योजक शेतकरी कामगार पक्षाचा आवाज म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जात होतं असे दिवंगत एकनाथ भोपी, शेतकरी कामगार पक्षाचे चिखले येथील ज्यांनी पनवेल पंचायत समितीवर सभापती म्हणून काम पाहिलं अशा कविता सीताराम पाटील, तर मागील पंचायत समितीचे उमेदवार अनेश ढवळे असतील, निलेश पाटील असतील, असे दिग्गज नेते कार्यकर्ते या विभागात पाहायला मिळाले. अनेकांनी बऱ्याच वेळा निवडणुका अगदी जवळून पाहिल्या आहेत, तर काहींनी निवडणुका लढविल्या सुद्धा आहेत. या पळस्पे जिल्हा परिषद मतदारसंघात रामशेठ ठाकूर साहेबांचे विश्वासू जवळचे सहकारी राजेंद्र पाटील यांच्या पत्नी लीना राजेंद्र पाटील यांना 2017च्या जिल्हा परिषद निवडणुकीत उतरविले होते. त्या निवडणुकीत त्यांना 8828 मतदान पडले होते, तर शेतकरी कामगार पक्षाच्या राजश्री एकनाथ भोपी यांना 9348 मतदान झाले होते. म्हणजेच अवघे 520 मतांनी लीना राजेंद्र पाटील यांचा पराभव झालेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाला होता. पण येणाऱ्या जिल्हा परिषद मतदारसंघात सर्वसाधारण महिला या जागेसाठी आरक्षण निश्चित झाले असून पुन्हा लीना राजेंद्र पाटील या निवडणुकीत उतरून मागील झालेल्या पराभवाचा वचपा काढणार का की नवीन चेहरा या मतदारसंघात उतरवणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिले आहे. हे जरी असले तरी इच्छुकांची गर्दी मात्र या ठिकाणी छुप्या पद्धतीने पाहायला मिळत आहे. तर पळस्पे पंचायत समिती मतदारसंघातून भरत म्हात्रे यांनी पंचायत समितीची निवडणूक लढविली असता त्यांना 4762 मते पडली होती. तर भारतीय जनता पार्टीकडून पळस्पे येथील सुनील गोवंडी पळस्पे येथील या निवडणुकीत उभे होते, त्यांना 4103 मतदान झाले होते. म्हणजेच 559 मतांनी सुनील गोवंडी यांचा पराभव झालेला या ठिकाणी पाहायला मिळाला होता. तर कोण पंचायत समितीमधून कविता सीताराम पाटील यांना 5239 मते पडली होती, तर सुलोचना नाना भागीत यांना 4115 मते मिळाली होती. म्हणजेच 1124 मतांनी भागीत यांचा पराभव या ठिकाणी झालेला होता. म्हणजे 2017च्या निवडणुकीत पळस्पे जिल्हा परिषद मतदारसंघात महाविकास आघाडीचे वर्चस्व या ठिकाणी कायम पाहायला मिळाले होते. तर हा मतदारसंघ आपल्या ताब्यात घेण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील यांना मोठी कसरत करावी लागणार आहे. तर हा गड कायम आपल्या ताब्यात ठेवण्यासाठी, हा गड राखून ठेवण्यासाठी महाविकास आघाडीला तन मन धनाने या निवडणुकीत उतरावे लागणार आहे. या मतदारसंघात शिवकर ग्रामपंचायत ही भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात जरी असली, उसरली खुर्द ग्रामपंचायत शेतकरी कामगार पक्षाच्या ताब्यात होती.
तर पळस्पे ग्रामपंचायतीवर भारतीय जनता पार्टीचे वर्चस्व होते. कोळखे ग्रामपंचायत ही भारतीय जनता पार्टीचे वर्चस्व पाहायला मिळत आहे. तर कोण ग्रामपंचायतीवर सुद्धा भारतीय जनता पार्टीचे सरपंच, तर भिंगार ग्रामपंचायतीवर भारतीय जनता पार्टीचे सरपंच, चिखळे ग्रामपंचायतीवर महाविकास ही चिखळे जी ग्रामपंचायत आहे ही ग्रामविकास आघाडीच्या ताब्यात आहे. वारदोली ग्रामपंचायत भारतीय जनता पार्टीचे वर्चस्व. या जिल्हा परिषद मतदारसंघातील ग्रामपंचायतीवर भारतीय जनता पार्टीचे सरपंच विराजमान झाले असले तरी काही सदस्य हे महाविकास आघाडीकडे तर काही ग्रामविकास आघाडीकडे आहेत. त्यामुळे या जिल्हा परिषद मतदारसंघात काय घडणार आणि काय बिघडणार ही येणारी वेळच ठरवेल. तर या निवडणुकीत 2017मध्ये जे उमेदवार जे काही फरकाने पराभूत झाले होते, अशा उमेदवारांना पुन्हा या निवडणुकीमध्ये लढण्याची संधी या मतदारसंघात मिळणार का, की आणखी नवीन चेहरे या पळस्पे पंचायत समिती असेल, कोण पंचायत समिती असेल किंवा ही जिल्हा परिषद असेल, हे नवीन चेहरे या मतदारसंघात उतरणार का, की युवकांना संधी मिळणार, याकडे मात्र सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. आपण जर आमच्या चॅनलला जर नवीन असाल तर नवनवीन घडामोडी या राजकीय विश्लेषण आपणास जर पाहिजे असतील तर आमच्या या Vedh Vikasacha या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.